मी ॲडव्होकेट युवेश पवार मधी सपाटीच्या नावाने जो विनयबंधराचा रुहा नोंद आहे आणि जो व्हिडिओ सोशल मीडियामध्ये जो झाला होता त्याच्यामध्ये जे पीडित आहे त्या पीडितेचा कायदेशीर ॲडव्होकेट मी आहे आज सुधीर ठर म्हणून नामात्र टोणी तर नेता आहेत शरद पवार रटाचे शरद पवार रटाचे जे नेते आहेत त्यांची स्टेटमेंट अशी आहे की ती हनी टॅप होता पीडितेचा जे आहे ते हनी टॅप होता वास्तविक पाहता त्यांना अशी स्टेटमेंट देता येत नाही आहे त्या गुन्ह्यामध्ये चारशीट जमा आहे सपाटींचे त्या पीडितेस संबंध ठेव हो। म्हणून जबरदस्तीसाठी नऊ दहा फोन होते असे एकोणीस फोन आहेत ते सीड्या ते टाळून त्याच्यामध्ये चारशीट जमा आहे असा असतानाही त्या पीडितीची बदनामी व्हावी पीडितेच्या बाबतीत समाज माध्यमामध्ये चुकीचा मेसेज जावा म्हणून सुधीर थरड मास्ट शरद पवार अड्डाचे जे अध्यक्ष आहेत ते पश्चात सपाटींना पक्षात देण्यासाठी पक्षाच्या आडून पिडितेची बदनामी करत आहेत ह्याच्याबाबत त्यांनी चोवीस तासाच्या आत माफी मारावी अन्यथा आम्ही उद्या शरद पवार साहेब जे पद म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत श शरद पवार अड्डाचे शशिराम शिंदे आणि सुधीर ह्या तिरांच्या नावाने नोटीस पाठवून इथं डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये प्रायव्हेट दाखवणार आहे तातडीने ता त्यांनी माफी मारावी त्यांना माहीत आहे रा तो हानी टाप होता रा सपाटीने त्या बाई होती जबरदस्तीत असे त्या रटनेच्या ठिकाणी ते होते रा तिथं एखाद्या त्या पीडितेंना बदनाम करणं हे योग्य नाही आहे ह्यांनी जर असे नेता म्हणून हिंडादास सीन हे नेते हा माता मातावरिणींची इज्जत म्हणजे हानी टाप वाढत आहे मातावरिणींच्या बाबती इज्जतीबाबतीत त्यांना त्राहीसुद्धा सुद्धा देणं देणं नाही आहे ही डेंड्याचे तातडीचे नेते ती म्हणून ह्यांना धडा शिकवण्यासाठी आणि हे सातत्याने शरद पवार साहेबाचं नाव देत आहेत शरद पवार साहेबाचं शरद पवार नाव रुहन पिढीत दबाव टाकण्याचा यांचा प्रयत्न आहे म्हणून शरद पवार पक्षा राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवार त्या पीडितेची बदनामी करण्यात पुढं आहे म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब शशीरांत शिंदे प्रदेशाध्यक्ष आणि इथं जे अध्यक्ष आहेत सुधीर थम यांना मी उद्या नोटीस पाठवून कोर्टात दावा दाखवणार आहे चोवीस तासाच्यात माफी मागावी अन्यथा पुढच्या कायदेशीर गोष्टीसाठी त्यांनी सज्ज असावा लाईक सबस्क्राईब